Beed citizen live update.
Beed जिल्ह्यात अराजकता माजली आहे. संतोष देशमुख यांचा जो खून झाला त्या प्रकरणाची सुरुवात मे महिन्यात झाली. 28 नोव्हेंबर रोजी खंडणीची मागणी करण्यात आली. अधिकाऱ्यांना धमकी दिली गेली. 6 डिसेंबर रोजी मस्साजोग इथं अवधा कंपनी गोडाऊन परिसरात मारहाणीची घटना घडली. ती सोडवण्यासाठी सरपंच गेले. या प्रकरणात फिर्याद द्यायला गेले, परंतु घेतली गेली नाही. गुन्हा दाखल केला पण लगेच जामीन झाले. गुन्हा दाखल करू नका यासाठी कुणी फोन केला ते तपासायला हवे. नवे SP साहेब येऊन 4 दिवस झालेत, मात्र अजूनही संबंधित पोलीस अधिकाऱ्यांचे CDR तपासलं गेले नाही. त्यासाठी आणखी किती दिवस लागतील असा प्रश्न उपस्थित करत बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांनी तपास यंत्रणेविषयी संशय व्यक्त केला. केज येथील पवनसूत निवासस्थानी आज सकाळी बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांनी पत्रकार परिषद घेतली. पाहुयात काय म्हणाले खासदार सोनवणे.
जर एखाद्या कंपनीतला एखादा अधिकारी असेल आणि ती जर कोणाचा टेटस ठेवत असेल तर त्याच्यावर सुद्धा पोलीस यंत्रणेनं वाच ठेवला पाहिजे, पोलीस यंत्रणेनं त्याचं चौकशी केली पाहिजे. असं सर्व या सर्व गोष्टीचा जर विचार केला तर एकच विषय येतो की आपण कायदा सुव्यवस्था पुनश्च एकदा प्रस्थापित करा आणि कायदा सुव्यवस्था राखा. एवढंच माझं निवेदन होतं आणि मला मागणी जी करायची त्या मागणी सुद्धा आपल्याला सांगितलं. त्याच्यातून माझी एक हात जोडली विनंती प्रशासनाला, मंत्री महोदयाला, मुख्यमंत्र्यांना की तुम्ही लवकरात लवकर आमच्या संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्याला अटक करा आणि फाशीची शिक्षा द्या. कोणी जर म्हणतात आता फास्ट ट्रॅकवर घ्यायचं, अरे आरोपीचा अटक नाही तर फास्ट ट्रॅकवर काय घ्यायचं? जोपर्यंत ही सर्व आरोपी अटक होत नाही तोपर्यंत नियमाप्रमाणे जे होईल आणि यांना अटक होऊन सुद्धा याच्यामध्ये सगळे कनेक्टिंग करून आता CID कडे दिलाय आणि पोलीस यंत्रणा करेल अशी अपेक्षा तर आम्ही करावं लागेल. आणि माझी सर्वांना एक मिनिट, तारखेला आता काही मोर्चा बीडला केलेला आहे. या मोर्चाच्या संदर्भात मी सर्व जनतेला सुद्धा आवाहन करणार आहे की तुम्ही सगळे जर 28 तारखेपर्यंत जर ह्यांनी काय ऍक्शन नाही वर्षामध्ये, नवीन वर्षामध्ये घेऊन पक्षांशी विचारणा करून मी पण रस्त्यावर उतरणार असं सर्वांच्या आपल्या माध्यमातून मी सर्वांना आश्वासित करू इच्छितो. या प्रकरणाच्या खोलात आदरणीय यंत्रणेनं जावा. आदरणीय मुख्यमंत्र्यांनी जे शब्द दिलाय, कारण तसं केलं तर शब्द दिलेला पाळणारे कर्तव्य, मग त्याच्यावर केस झाली पाहिजे. SP साहेब, माझी विनंती की ते आमच्या माधव जाधवला विनाकारण मारलं गेलं त्याच्यावर तुम्ही केस करा. तर मग SP साहेबांनी सुद्धा खऱ्या अर्थानं न्यायाला सुरुवात केली असेल. काय माझ्या त्या यशवंत देशमुखांचा गुन्हा होता, त्यांनी आमचं काम केलं गुन्हा होता. परळीचे डॉक्टर यशवंत देशमुख यांना विनाकारण अटकावलं गेलं, त्यांच्यावर 18 विनयभंग आणि 18 सारखी खोटी केस केली. काय गुन्हा होता त्यांचा? त्यांनी आमचं काम केलंही गुन्हा होता. मग असं जर का काय गुन्हा होता, रामकृष्ण बांगरावर एवढे गुन्हे होत आहेत, काय त्याची चूक आहे कुठंतरी तपासात करा. कारण रामकृष्ण बांगराने आमच्या उमेदवाराला साथ दिली, आमच्या सोबत आले, म्हणून रामकृष्ण बांगर यांची फॅमिली कुटुंब असते. या ज्या घटना आहेत आता ही कुणा कुणावर काय, आता बरेच काय तेवढं झालं तरी बाप तो बाप रहेगा, ये रहेगा, अरे ती काळ वेळ वक्त वक्त रहता है.
त्याच्यामुळे जरा इंतजार करा, सगळ्याला सगळं कळत. एवढं असून सुद्धा सगळ्या गोष्टी कुणीतरी काहीतरी म्हणतंय, ह्याचा नंबर आहे, त्याचा नंबर आहे, एवढे सोशल मीडियाला, आज सोशल मीडियाला सुद्धा कोण कुणाचा स्टेटस त्याचं सुद्धा बघितलं पाहिजे. आज काही
आरोपींना अटक करणार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय म्हणून ग्रामस्थांनी आंदोलन मागं घेतले, ती चूक झाली का? आजपर्यंत 3 आरोपी अटक का झालेले नाहीत, असा प्रश्न खासदार बजरंग सोनवणे यांनी उपस्थित केला. तिन्ही गुन्ह्याचं एक कनेक्शन आहे, जे खंडणीमध्ये आहे ते खून प्रकरणात आहे, त्या दिशेनं कारवाई व्हावी अशी मागणीही त्यांनी केली. मुख्यमंत्री यांनी निवेदन केले, त्यांना 6 दिवस झाले, अजून ठोस कारवाई झाली नाही. मुंडे साहेबांनी गृहमंत्री असताना जे काम केलं ते आता देवेंद्र फडणवीस यांनी करावं. प्रकरणातील आरोपीची प्रॉपर्टी तपासावी. या प्रकरणात केवळ आम्हीच नाही तर सत्ताधारी आमदार देखील बोलत आहेत. आष्टी येथील आमदार पोट तिडकीनं बोलत आहेत. 29 तारखेला कुणी बोलावलं ते तपासा, 6 तारखेचे कॉल रेकॉर्ड तपासा, 9 तारखेचा कॉल रेकॉर्ड तपासा अशी मागणी यावेळी खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी केली आहे. दरम्यान 28 डिसेंबर रोजी बीडमध्ये मोर्चा आहे, तोपर्यंत काही कारवाई झाली नाही तर आपण सगळे यात सहभागी होऊ असंही त्यांनी सांगितलंय. मोर्चानंतरही आरोपीला अटक झाली नाही तर मी उपोषण करणार आहे अशी माहिती खासदार बजरंग सोनवणे यांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.